नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. शनिवार दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी आपण घरोघरी अगदी आनंदानं श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. अर्थात त्या दिवशी आहे गणेश चतुर्दशी. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसी अथर्व शीर्षात म्हटल्यानुसार ज्ञान आणि विज्ञान दोन्हींचा संगम साधणारा श्री गणेश, ज्याची स्थापना अर्थात प्राणप्रतिष्ठा आपण आपल्या प्रत्येकाच्या घरी करणार आहोत. तर घरात बसवण्याची ही गणपतीची मूर्ती कशी असावी? चला तर मग जाणून घेऊया आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलवरच्या आजच्या व्हिडिओतून. सर्वात प्रथम आपण जी मूर्ती निवडणार आहोत त्या मूर्तीचा रंग याबद्दल सामाजिक आणि धार्मिक मान्यता काय आहे यानुसारचीही मी माहिती आपणास सांगणार आहे. या गणेश मूर्तीचा रंग तुम्हाला जर आनंद, आराम आणि संपत्ती मिळवायची असेल, आकर्षित करायची असेल तर पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती किंवा शेंदुरी रंगाची किंवा लाल रंगाची मूर्ती असावी अशी मान्यता आहे. गणपतीच्या मूर्तीच्या सोंडेची दिशा. डाव्या सोंडेच्या मूर्तीची वृत्ती ही अधिक लवचिक आणि प्रसन्न करायला अगदी सोपी मानली जाते. उजवीकडं सोंडेची मूर्ती त्या मानानं अधिक शिस्तबद्ध असते. त्यामुळं तुम्हाला दोन्हीपैकी काय जमेल त्यानुसार सोंडेची दिशा आपण निवडावी. गणपतीची मूर्ती बसलेल्या किंवा झोपलेल्या अवस्थेतील निवडावी, अर्थात की ज्याला आपण ऐश्वर्य गणेश असं म्हणतो. निवांत बसलेली आरामदायक स्थितीमधली मूर्ती घराला ऐश्वर्य, सुख समृद्धी देणारी मानली जाते. चित्रविचित्र प्राणी, पक्षी, साप, गरुड वगैरेंवर बसलेली आणि उभी असलेली मूर्ती शक्यतो नसावी. आपण श्री गणेशाला घरी प्राणप्रतिष्ठित करतोय, त्यामुळं आपल्या घरी आलेल्या या चराचराच्या पाहुण्याला अगदी आपण आरामदायक स्थितीमध्ये आपल्या घरात प्राणप्रतिष्ठित करावं की ज्यामुळं ऐश्वर्य, सुख, समाधान आपण आकर्षित करतो. आणि हो, या गणेश मूर्तीच्या पायाशी उंदीर आणि हातात मोदक असल्याची नक्की खात्री करावी. गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना शक्यतो उत्तरेकडं तोंड करून बसवावी, कारण शिवाचं स्थान हे उत्तरेला आहे. तसंच उत्तर, ईशान्य आणि पश्चिम दिशा सुद्धा चालते बरं का. फक्त दक्षिणेकडं मुख नसावं अशी ही एक धार्मिक मान्यता आहे.
गणेश मूर्तीभोवती सजावटीसाठी लाल रंगाचा वापर करावा. लाल रंग हा पैसा, ऐश्वर, सुख, समृद्धी आकर्षित करणारा असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्री गणेशाची मूर्ती ही मातीची असावी, लहान आकाराची असावी. वास्तुशास्त्रानुसार लहान आकाराची मूर्ती घरी ठेवणं हे अत्यंत उत्तम आहे. शक्यतो प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती टाळावी आणि शाडूच्या मातीची, शेतातल्या मातीची, निसर्गामध्ये पटकन समरसून विरघळून जाणारी मूर्ती आपण वैज्ञानिकदृष्ट्या जरूर बसवावी. कारण श्री गणेशाच्या अथर्वशीर्षामध्ये म्हटलेलं आहे, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसी, म्हणजेच ज्ञान आणि विज्ञान या दोन्हीचंही ज्ञान देणारा श्री गणेश सामाजिक प्रदूषण टाळणारा ठरावा या दृष्टीनं आपण आपल्या घरातील मूर्तीची निवड करावी. मैत्रिणींनो, यावर्षी मी माझ्या घरात साखरेची गणेश मूर्ती बसवणार आहे बरं का, आणि मी ती केली आहे सुद्धा. ही पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, साखरेची स्फटिकासारखी दिसणारी गणेश मूर्ती मी स्वतः तयार केलेली आहे आणि ती सुद्धा मी बसवणार आहे. मागच्या वर्षी सुद्धा मी माझ्या हाताने शाडूच्या मातीची गणेश मूर्ती केलेली होती. ही पहा, ती सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. म्हणजेच आधी केले मग सांगितले या न्यायानुसार मी आपणास एक सामाजिक आवाहन करू इच्छिते. पर्यावरणाला पूरक असा गणेशोत्सव आपण साजरा करूया आणि घरोघरी गणपती बाप्पाचा ऐश्वर्ययुक्त आरोग्यदायी आशीर्वाद नक्कीच घेऊया. हा गणेशोत्सव तुम्हाला आरोग्य, आनंद आणि ऐश्वर्याचा डिव्हाइन टच देवो याच मनापासून हार्दिक हार्दिक सदिच्छा. गणपती बाप्पा मोरया.